आमचं गाणं म्हणजेच भिडेवाड्याचं गाणं, भिडेवाड्याचं गाणं श्रीमुक्तीचं गाणं, भिडेवाड्याचं गाणं श्रीमुक्तीचं गाणं, भिडेवाड्याचं गाणं श्रमशक्तीचं गाणं. अरे तुमचं जातीचं आणि धर्माचं तुंतुणं, तुमचं जातीचं आणि धर्माचं तुंतुणं, तुमचं तुम्ही वाजवत राहा, तुमचं तुम्ही वाजवत राहा, आमचं आम्ही गाजवत राहू. बघू दम कुणात किती आहे, रामात आहे की घामात आहे, रामात आहे की घामात आहे. मी या ठिकाणी सावित्रीमाई फुले यांची एक कविता पेश करतोय. त्या कवितेचं नाव आहे तयास मानव म्हणावे का. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. दे रे हरी पलंगा काही, दे रे हरी पलंगा काही, पशुही ऐसे बोलत नाही. दे रे हरी पलंगा काही, पशुही ऐसे बोलत नाही. विचार ना आचार नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. पोरे घरात कमी नाहीत, पोरे घरात कमी नाहीत, तयांच्या खाण्यासाठीही ना करीत उद्योग काही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. सहानुभूती मिळत नाही, सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कोणाचीही, पर्वा न करी कशाचीही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे. बाईल काम करत राही, बाईल काम करत राही, ऐतोबा हा खात राही. बाईल काम करत राही, ऐतोबा हा खात राही, पशु पक्षात ऐसे नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का. धन्यवाद.